किल्ले रायगडावर आज शरद पवार गटाच्या तुतारी चिन्हाचं अनावरण होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगानं तुतारी हे चिन्ह दिलंय. शरद पवार गट आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तुतारी घेऊनच रिंगणात उतरणार आहे आणि याच तुतारी चिन्हाचा किल्ले रायगडावर भव्य लॉन्चिंग सोहळा होणार आहे. यावेळी शरद पवारांसह त्यांच्या गटाचे सर्व नेते हजर राहणार आहेत. शरद पवार गट आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तुतारी घेऊन रिंगणात उतरणार आहे.
आम्ही शून्यातून पुन्हा एकदा काम सुरू करू आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि तुतारी ही आमचं चिन्ह आहे आणि नवीन उमेदीनी ही तुतारी ही काय संकेत देते हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही.
वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. तुतारी वाजलेली आहे, बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी आहे. हा संकेत आहे, नैसर्गिक संकेत. शरद पवार युद्धाला उभे आहेत.